मातरम. मी विजय सुरवाडे, आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. मित्रांनो, आपण बघू शकता की जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे कुरघडीचं राजकारण सुरू आहे, आता बरेच म, दोन ते तीन दिवस अगोदर खडसे विरुद्ध महाजन हे ज्या प्रकारे जळगाव जिल्ह्यामध्ये एक वाक्युद्ध चालू आहे यांचं, त्यामध्ये आपले एकनाथरावजी खडसे साहेबांनी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यावरती टीका केली, गिरीश महाजनांनी एकनाथराव खडसेवरती टीका केली. त्या बाबतीमध्ये जळगाव जिल्ह्यातले भाजपाचे संपूर्ण आमदार हे एकत्रित आले एकत्रित आले आणि अ, विरोधी पक्षाच्या आमदारावरती टीका टिप्पणी करण्यासाठी कुठल्याही एक बालिशपणाचे एक शब्द वापरण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला. परंतु ज्या प्रकारे यांना एक तालुक्याचा प्रतिनिधीमधून प्रतिनिधी म्हणून जर निवड निवडून दिलेला आहे विधिमंडळामध्ये, त्या ठिकाणी एकत्रित न येता कुठंतरी हे कुरघडीचं राजकारण करण्यासाठी हे एकत्रित येतात आणि विकासाला दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे लोकांना असं दर्शवतात की आम्ही एकच आहोत, परंतु कुठंतरी बघू शकता आपण भुसावळ तालुक्यामध्ये बघू शकता की वस्त्रोद्योग खाता असूनही ज- भुसावळ तालुक्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण भरपूर आहे. मग त्यावेळेस कुठं संजय सावकर कुठं गेले होते? त्याच्यानंतर अ, चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी सुद्धा बालिशपणाची एक अ, टीका केली अ, ना माननीय नाथाभाऊवरती आणि त्या ठिकाणी पण अ, सुद्धा कुठंतरी अ, विकासाच्या बाबतीत पिछाडपणा झालेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी यांनी एकत्र आले पाहिजे त्या ठिकाणी एकी एकीकरण करून सण तालुक्याचा सर्वांगीण विकास किंवा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास केला पाहिजे, त्या बाबतीमध्ये हे सपशेल फेल झालेले आहे. तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी एक विचारपूर्वक विचार करून सन बी जे पीला कुठल्याही परिस्थितीमध्ये हटवण्यात यावं, हीच अपेक्षा आम्ही आम आदमी पार्टीतर्फे आपल्याला करतो.
मातरम. मी मोहन सोनवणे, भुसावळ तालुका अध्यक्ष, आम आदमी पार्टी. आज मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला, खास करून युवा वर्गाला आवाहन करू इच्छितो की ज्या प्रकारे देशामध्ये भाजपा ही हुकुमशाहीचा वापर करून प्रकारे आज पूर्ण भारतभरामध्ये जर खऱ्या अर्थाने एखादी राष्ट्रीय पार्टी जर विरोधामध्ये असेल तर ती म्हणजे आम आदमी पार्टी. आणि आम आदमी पार्टीच्या संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी असतील किंवा जळगाव जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष विजयभाऊ सुरवाडे, तसेच मी तालुका अध्यक्ष या नात्याने मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी एक साफसुथऱ्या पार्टीमध्ये, जसे की आम आदमी पार्टी ही विकासाची पार्टी आहे, त्यासोबत सोबत जनमानसांमध्ये जाणारी पार्टी आहे, जनमानसांचं कल्याण करणारी पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये पक्षप्रवेश करावा आणि आपल्या स्वतःच्या गावाचा विकास करून घ्यावा. खास करून युवा वर्गाला मी विनंती करेल. जय हिंद, वंदे मातरम.